पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतर्फे मुळा नदीमध्ये चालू असलेल्या प्रकल्पाबाबत राज्यसभा खासदार मेधा कुलकर्णी चांगल्याच आक्रमक झाल्या असून नदीतील कामे त्वरित थांबवण्याच्या सूचना त्यांनी आयुक्तांना दिल्या आहेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतर्फे मुळा नदीमध्ये भराव टाकून नदी सुधार प्रकल्पाअंतर्गत मोठ्या प्रमाणात कामं चालू आहेत, परंतु यामुळे नदीपात्र अरुंद होऊन त्याचा धोका विरुद्ध बाजूस असणाऱ्या बाणेर बालेवाडी परिसराला होतोय. तसेच यात मोठ्या प्रमाणात पर्यावरणाची हानी देखील होते. या संदर्भात राज्यसभा खासदार मेधा कुलकर्णी यांनी बाणेर येथील मुळा नदी आणि राम नदी संगमाच्या ठिकाणी महानगरपालिका आयुक्त आणि अधिकाऱ्यांसोबत स्थळ पाहणी दौऱ्याचं आयोजन केलं होतं. यावेळी अनेक गंभीर बाबी खासदार मेधा कुलकर्णी आणि पर्यावरणप्रेमी नागरिकांनी पुणे महानगरपालिकेच्या आयुक्त आणि अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिल्या आहेत.
नमस्कार. राममुळा नदीच्या संगमावर आता इथे मी आणि रिव्हर रिवायवलचे सगळे लोक आहेत. शैलजाताई देशपांडे असतील, प्राजक्ताताई, राहुलजी, रुपेशजी, सगळेच जण इथे आहेत आणि सगळ्यांच्या वतीने आज इथे साईट व्हिजिट आयोजित केली गेली होती आणि पुणे महानगरपालिकेचे आयुक्त राजेंद्रजी भोसले आणि बिपिनजी देश शिंदे आणि सगळीच टीम इथे आली होती. आपण इथे बघू शकाल की हे आपण जिथे उभे आहोत ते नदीचं पात्र आहे. इकडे पीएमसीची हद्द आहे, तिकडे पीसीएमसीची हद्द आहे. मोठ्या प्रमाणामध्ये भर टाकून नदीचं पात्र कमी केलं जात आहे. आता सुद्धा जेसीबी चालू आहे. आयुक्तांशी फोन झाला, पीसीएमसीच्या काम थांबवण्यासाठी सूचना दिल्या गेल्या, तरी सुद्धा आता काम चालू आहे. इथली दुर्मिळ झाडं, जी झाडं दोनशे वर्षापूर्वीची, शंभर वर्षापूर्वीची अशी झाडं होती, डीपीआर अजून रेडी नाही. एकीकडे सांगतात, एकीकडे रेडी आहे सांगतात, म्हणजे एकमेकांचं संगनमत काय आहे किंवा एकवाक्यता आहे की नाही माहिती नाही. कुठल्याही प्रकारची माहिती न देता झाडं तोडली जात आहेत, दुर्मिळ झाडं तोडली जात आहेत, जुनी झाडं तोडली जात आहेत. मला असं वाटतं की ही पर्यावरणाची हानी आहे. मागच्या सलग दोन चार पावसाळ्यांचा अभ्यास केला तर आपल्या असं लक्षात येतं की हे सगळं पात्र पावसाळ्यामध्ये पाण्याने भरलेलंच असतं, शिवाय पाणी बाहेरपर्यंत पोचलेलं असतं. रेड लाईन, ब्लू लाईन ही बाहेर आहे. अनेक सोसायट्या यामध्ये आहेत. हे काम चालू झाल्यानंतर प्रामुख्याने गेल्या वर्षीचं निरीक्षण केलं तर हे काम चालू झाल्यानंतर अनेक सोसायट्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी गेलं होतं, गाड्या बुडल्या होत्या, पहिला मजला बुडला होता, अनेकांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी विस्थापित व्हावं लागलं होतं आणि पावसाळा घालवायला लागला होता. मला असं वाटतं हा मॅनमेड पूर आहे. महानगरपालिका याच्यासाठी जबाबदार आहे, इथे जी पर्यावरणाची हानी होणार आहे याच्यासाठी जबाबदार आहे आणि या सगळ्या गोष्टीवर तातडीने इलाज करण्याची आवश्यकता आहे, चुकीचं काम थांबवण्याची आवश्यकता आहे. या ठिकाणी आज आम्ही इथे आलो, महानगरपालिकेचे आयुक्त आले, विभागीय आयुक्तांशी सुद्धा बोलणं झालेलं आहे. आगामी काळामध्ये विभागीय आयुक्तांबरोबर दोन्ही आयुक्तांची बैठक घेणार आहोत आणि हा विषय मी आधीच केंद्रीय मंत्री सी आर पाटील साहेब यांच्यापर्यंत नेलेला आहे. केंद्राचा निधी वापरून हा प्रोजेक्ट आपण इथे करतोय आणि याचा दुरुपयोग होतोय चुकीच्या पद्धतीने, पर्यावरणाची हानी करून, निसर्गाची हानी करून तुम्ही कुठलं ब्युटिफिकेशन करताय, हा आमचा सवाल आहे. तर ह्याच्यावर तातडीने महानगरपालिकेने दखल घ्यावी, अन्यथा होणाऱ्या परिणामांना ते सर्वस्वी जबाबदार असतील.
मोठ्या संख्येनं इथं तुम्ही तुमच्या या ठिकाणी ह्या नदीच्या बद्दलच्या कन्सर्न या ठिकाणी रेज केलेले आहेत. मी सुरुवातीलाच आल्यानंतर सांगितलं की ह्या प्रोजेक्टमध्ये जे आहे की स्टेक होल्डरचे जे आहेत की जे बंड गार्डनला झालं ते इथं रिपीट व्हायला नको. ते झाडाच्याबद्दलचं सर्वेक्षण, झाडाच्या ह्याच्याबद्दलचं जे आहे, नो डाऊट की ही जागा जी आहे एंटायरली नदी हे जे आहे हे फ्लडच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपल्याला त्याच्यावर कारवाई करावी लागेल. त्याच्यामध्ये ह्या प्रोजेक्टमुळं काय फ्लडचं काय हे होत जर असेल तर त्याच्याबद्दलसुद्धा एक्सपर्टचं परत एकदा ओपिनियन घेतलं जाईल आणि जे काही इश्यूज आहेत ते इश्यूज निश्चित सॉर्ट आउट केले जातील आपल्या बैठकीमध्ये, एवढंच या प्रसंगी मी सांगतो.
इकोसिस्टीम तर फारच सेन्सिटिव्ह असतात. तिथली हॅबिटॅट जर उद्ध्वस्त झाली तर ती हॅबिटॅट परत रिकन्स्ट्रक्ट व्हायला कधी होईल याची काही सांगता येत नाही, गॅरंटी नाही. तर हे सगळं सगळ्यांनी आपल्याला लक्षात ठेवावं की याची काळजी घेतली गेली पाहिजे.